इथे आपण टोपात पाणी उकळत ठेवले. इथं काजूचे बिया आहेत, ओल्या काजूच्या बिया आहेत, त्याच्यात आपण टाकून घेऊया आणि उकळून घेऊ. इथं आपले काजू उकडून झाले. आता ते थंड झाले की आपण त्याच्यावरची साल काढून घेऊया. कांदा, टोमॅटो, लसूण पाकळी, आलं आणि काजू. आता मिक्सरला याची आपण बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. तेल तापले, त्यामध्ये एक तेजपत्ता वाटून घेतलेलं वाटण. आपण जी कांदा, खोबरे आणि काजूची ग्रेव्ही केली ती आता आपण परतून घेतोय आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायची आपल्याला. ही कच्चं आपण कच्चं वाटले ना, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. आपण ज्या भांड्यामध्ये वाटण वाटलं होतं त्यात थोडंसं पाणी घातलंय, अगदी दोन चमचे, आणि ते ओतून घेतले. मिक्स करून घेऊया. आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. आपण झाकण काढूया. मध्ये मध्ये मिक्स करीत राहायचं. आपण काजू घातलेत ना तर खाली लागायची भीती असते. त्या स्टीलचं भांडे त्यामुळे पटकन लागलं जातं. तुम्ही अगदी दोन दोन मिनिटांनी मध्ये मिक्स करत राहा. आपण परत झाकण ठेवून घेऊ. आपण झाकण खोलूया. आपल्या ग्रेव्हीला बघा छान तेल सुटलं सगळीकडून. मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मसाले टाकून घेऊ. काश्मीरी लाल मिरची, ते माझा छोटा चमचा म्हणून मी दोन टाकले. धनिया पावडर आणि आपले वर्षभराचा मसाला आपण मिक्स करूया. थोडंसं गरम पाणी ओतणारे, अगदी थोडंसं अर्धा कप, आणि मसाला पूर्ण सगळीकडून काढून घेणारे हा आणि परतून घेणारे. छान साईडने लागलेला आहे तो पूर्ण काढून घ्यायचा. छान मिक्स करायचं आणि परत आपल्याला अगदी फक्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचंय. दोन मिनिटं झालेत, आपण झाकण काढू. आपल्या मसाल्याला छान परत तेल सुटले. त्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकूया. हातावर मी थोडीशी चुरगळून घेतली आहे. त्यामध्ये आपण फ्रेश क्रीम टाकणार आहे थोडंसं. आपण फ्रेश क्रीम टाकले आणि मिक्स करून घेतले. ग्रेव्ही बघा आपली किती स्मूथ झाली आहे. त्यामध्ये उकडलेले काजू टाकूया आणि छान परतून घेऊया. आता हे आपले काजू परतून झालेत. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे थोडंसं गरम. काजू शिजवून घेतले त्यामुळे काही जास्त नाही टाकायचं. पाणी टाकलं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊया. छान उकळी आली आपल्या भाजीला. इथे आपण गॅस बंद करूया आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथं आपली काजूची भाजी म्हणा, उसळ म्हणा, कालवण म्हणा, तुम्हाला जे म्हणायचे ते तयार आहे.